हे जे पाहताय ते वैभव दादा यांच्या आजोबा आहेत. ते आता बैलांच्याकडे घरनं चालल्यात बघा. आणि वय त्यांचं एकशे तीन एकशे चार वर्ष, शंभरला प्लस आहे.
हो हो हे रे चल ये पुढे. हो गप्प आहे गप्प आणि तू बघ आणि तू बघ. आई आई ए बाळा ऐक, तसं नाही करायचं. आई हो आणि खो आई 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 लागली एखाद्याला. मला कचरा नाही. हो हो नाही काय करत तुला काय. हो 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 गप की गप गप उभा राहा. ऐक.
Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता सध्या आपण वैभव दादा यांच्या गोठ्यावर आलोय. तर येण्याचं कारण नवीन खरेदी झाली आणि एक सांगायचं म्हणजे आपण मागं व्हिडिओ पाहिला की वैभव दादांचा एक होऊन गेलेला बैल त्यांचा एक आता वीस बावीस दिवस झाले असतील का नाही, तर त्याचं त्यांच्या गोट्यावर राहत्या त्याचं वय झालं होतं आणि त्याचं मरण पावला.
हो बरोबर.
तर आता कुठं त्याचं त्याला ही दिली, इथं माती दिलेली.
ते काय इथं आपल्या इथं
तर त्या बैलाबद्दल ह्या बैलांबद्दल जरा जाणून घेऊ. पण पहिलं बै वैभव ती वैभव दादा पर्यंतचा प्रवास कसा झाला ते आज आपण वैभवला विचारू. नमस्कार, तुमचं नाव माहिती आमच्या आपल्या चॅनलला सांगा.
नमस्कार. प्रथमतः सुशील भाई यांचं आभार मानतो की त्यांना वेळात वेळ काढून आपल्या दावणीला दोन वेळा भेट दिली, आपला बैल आजारी असताना पण आणि आत्ता पण. तर माझं नाव वैभव रमेश बांदल, राहणार मोडेकरवाडी. तर आपण पण कॉलेज शाळा वगैरे चालू असताना आपल्याला नाद होता छंद पहिल्यापासून, आजोबांपासून.
हम्म.
दोन हजार दहा अकरामध्ये आमचे वडील वारले. वडील वारल्यानंतर मी मुंबईला होतो थोडे काळ, एक चार पाच महिने, म्हणजे वारायच्या आधीच.
हम्म.
आणि वारल्यानंतर ना गावाला राहील राहिल्यानंतर ना बैल होती छान, दोन बैल होती चांगली. तर लोक काय बोलायचे की आता वडील वारलेत, बैल देऊन टाका आणि आपलं कुठेतरी व्यवसाय आपला किंवा काहीतरी आपलं नोकरी करा.
हम्म.
तर आपल्या ती बुद्धीला पटत नव्हतं. का तर ह्यांच्यासाठी की एकदम अचानक कुठलं तरी सगळं बंद करायचं आणि स्टॉप करायचा विषय ह्या माणसासाठी आपल्याला सहन होईल पण ह्यांना सहन होणार नाही.
हो हो.
कारण पिढीजात आणि आयुष्यभर त्या बैलात ज्या माणसानं काढले त्यानं पुढं जगायचं कशाच्या, म्हणजे कुठल्या बेसवर, ते एक नाद आणि छंद होता त्यांना.
ज्यांना आयुष्यभर हा बरोबर. हम्म.
तर कॉलेज करत करत आपण बैल वगैरे सांभाळली. बैल सांभाळत असताना चांगली दोन बैल लागली. बैल घ्यायचं द्यायचं कारण आपल्या सुरूला गाडा असतो तर आपला एक आम्हाला मोडेकरवाडीला एक होता पहिल्यापासून आहे आणि आपले ह्यांच्यापासून नेत होते, आपण बी नेत होतो.
हम्म.
पण त्यात नाद वाढत गेला आपला आणि वाढत गेल्यानंतर ना बैल घेवाण देवाण चालू झाली. घेवाण देवाण चालू व्हायचं कारण आहे असं की आपल्याकडं प्रत्येक वेळेस एक बैल चांगला असायचा, म्हणजे एक नामांकित बैल ह्यांच्यापासून किंवा आपल्यापासून. नामांकित बैल म्हणजे असा की बैलाला जोड नसायची, एक तरी बैल असा असणारच दावणीला की जसा की आता हा बैल जास्त फवारा करतोय किंवा एक वेगळा करंट असा बैल असायचा. तर त्या राजाच्या आधी एक शायनर म्हणून बैल होता, तो दिल्यानंतर ना एक बैल आणला.
हम्म.
त्याच्यानंतर ना बी आपण असे घेवाण देवाण आपली चालू झाली. त्याचं कारण असं की आपल्याला बैल काय विकायची वगैरे नव्हती.
बर.
आपण एक सामान्य माणूस, सामान्य शेतकरी, आपण एखाद्या व्यापाऱ्याच्या दावणीला गेलो की व्यापारी काय करायचे, ही काय बैल घेतात, एक टोचून बोलणं किंवा ह्यांना काय पारख आहे, हे जीवाला लागलेले शब्द आहेत.
सामान्य शेतकरी हा. हम्म. हा जिवाळी लागलेले शब्द.
आणि असं नाही काय काय लोकांकडे इसार देऊन बैल आपल्याला भेटलेले नाहीत.
चांगला एखादा बैल ठरला, वाढून पैसे आले की दिला.
हा चांगला एखादा बैल ठरवलाय आपण, वाढवून पैसे आले त्यांना त्यांचा दिला, वस्तू दिलेल्या नाहीत, भेटलेल्या नाहीत.
हम्म.
आणि खरं सांगतो भैया, तुमच्या गावात आतापर्यंत बैल दिले असतील पाच पन्नास काय असतील ती, प्रत्येकाला विचारायचं, व्यवहार हा एका शब्दातला झालेला आहे.
हम्म. हो हो.
पैशासाठी हे केलेलं नाही भैया, आपल्या सगळं व्यवस्थित जिथले आहे देवान दिलेलं. फक्त विषय एकच होता की ज्यांना ज्यांना आपल्याला नाकारलं काय काय वेळेस की बैल द्यायला किंवा काय करायला, त्यांना हे उत्तर होतं.
आपल्याला ती करायचं नाही.
हम्म.
करायचं म्हणल्यावर ही बी बैल आणून विकून टाकली असते की आता महिना झाला सांभाळतोय, बैल ठेवायसाठीच आणलेत आपण. विकायचा हा विषय वेगळा आहे, नाद हा पहिला आहे.
पहिला नाद आणि मग विकायची.
हा विकायचा हा विषय वेगळाच आहे आपल्यासाठी. आपण नाही बी विकायचं वेळ आली तर अडीच लाख रुपयाला तो घरचा बैल मागितला होता आपल्याला लॉक गाडीला.
बर.
जो बैल तुमच्यातून आपण आणला गणेश जायकरांपासून, तो पळालेला तुमच्या गाड्यात नाही का इंजेक्शन मारलेला, तो बैल कर्नाटकमध्ये मी दीड लाख रुपयाला सावकारांना विकला, तलवार सावकारांना.
हा हा हा.
त्यांना अडीच लाख रुपये कॅश घेऊन मला आलती बैलाला, पण आपण दिला नव्हता. का तर एक विकायचा विषय मागणे पहिला हा नाद आहे. तर असं करत करत आपण एका नाही इतक्या पोचलो. आपल्याला काय व्यापार करायचा नाही. पहिला मुद्दा की व्यापार हा आपला दृष्टिकोन नाही.
बर. नाही.
लोकांचा गैरसमज असेल की ह्यांना व्यापारासाठी किंवा हा व्यापार हा आपला दृष्टिकोन नाही.
हम्म हम्म.
कुठंतरी एक त्यातनं आपल्याला जरा सांगायचं होतं माणसांना की आपण बी काही करू शकतो, ह्यासाठी हा काळ प्रत्येकाचा येतो.
काळ हा प्रत्येकाचा येत असतो. हम्म. कोणाला कमी समजायचं नाही.
हा मग आपल्या बी दावणीला आठ दहा दिवस बैल नव्हते ना आता जिंदगीत ह्यांच्या हयातीत आणि आपल्या हयातीत पहिलाच बेंदूर असा असेल आणि पहिलाच दिवस असा असेल की आठ दहा दिवस दावणीला बैल नाही.
हम्म हम्म. पहिल्यांदा असं झालंय. बरं, आता आपण जाणून घेणार आहे त्यांच्याकडे एक जी होऊन गेला बैल, शंभर बैल येतील, लय पैसे येतील, पण एखादी वस्तू गेलेली, एखादा माणूस गेलेला, एखादा बैल गेलेला पुन्हा दावणीला नाही, त्यातलाच एक त्यांचा बैल. तर आता त्या बैलाबद्दल काय सांगाल की बाबा होऊन गेला तो बैल आणला कसा, ती पहिला दावणीला आला कसा?
आपण बैल काय झाला विषय, आपले कवठेचे मित्र आहेत बाबू डेरे आणि नामदेव ससाने, म्हणजे असं हे आमच्या भैयाच्या वयाचा असतापासून आपलं म्हणजे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये टचमध्ये आपण असायचो, चांगले मार्गदर्शक, आपली जीवाची मैत्री.
हा. बर. एक जिव्हाळ्याची मैत्री. हम्म.
तर बैल त्यांना आणली होती ललगुण कडगुण मधून तिकडून त्यांनी जोड त्या टायमिंगला ते आपला राजा त्याच्या जोडीला सर्जा होता, एक शिक्का ही कशी जोड आणली अशी.
हम्म. हा.
एक दोन वर्षानंतर ना त्यांना बैल एक केंजळचे पिंटू शेट त्यांना एक दिला आणि आपण तो घेतला. पूर्ण खराब होता हा तरी बरा, ह्याच्यापेक्षा पूर्ण खराब.
बर.
आणि तो बैल आपण आणला. आणल्यानंतर ना बैलाचे सगळी व्यवस्था करून बैल इतका बनवला, म्हणजे लई प्रयत्न करून आतोनात प्रयत्न करून तो बैल सांभाळू शकत नव्हतो. रतीब खाण्याचे पंधरा पंधरा दिवस रतीब खाणार नाही, खाणं खाणार नाही, पण इतका जपला होता आम्ही पोरागत, लहान बाळागत की मापच नाही.
हम्म. हम्म.
त्याने एवढं नाव केलं आमचं. मी जवळजवळ बाया खरं सांगायचं म्हणजे त्या बैलाला पस्तीस एक बैल बदलला असेल की बैला भर बैल झुपायचा.
तरी बैल लागला तरी बैल लागला नाही.
हा एकच बैल थोडासा कडपर्यंत थोडा पुरायचा, तो तुमच्या बसला बैल आपल्या बावड्याला दिलेला, बावड्या रासकरण त्यांचा बसला बैल तेवढा वाईज पुरायचा, म्हणजे बैल नाही बैलाला पुरला शेवटपर्यंत. लय बैल बदलले. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे जसा तो बैल आमच्या दावणीला आला तसा आमचा सगळाच कायापालट झाला, काही नव्हतं सांगाय काय हरकत नाही. त्याच्या पायानं आपल्या दारात लक्ष्मी आली आणि राहणार आहे.
म्हणजे आज जे आहे ते त्या बैलामुळं होतं आणि आहे.
सगळं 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 आमचं सगळीकडे नाव जे असेल ते त्याचं असेल राजा म्हणून.
त्यानं आपलं सगळंच करून ठेवलं व्यवस्थित.
बरं, आता तो बैल आणल्यानंतर त्याचा प्रवास आतापर्यंतचा बैल किती वेळा असं वाटलं असेल की बाबा आता देऊ, कटाळलोय बैलाला, असं कधी झालं का?
एकदाही वाटलं नाही बाया, खरं सांगायचं म्हणजे. वाटायचं कधी माहितीये का, जेव्हा तो पूर्ण खाणं सोडायचा, वर्षात नाही तरी असं करायचा तो, पण तेव्हा वाटायचं अं, ते म्हणजे पूर्ण त्याचा एक असा असायचा अपडेट व्हायचा, पूर्ण बैल पूर्ण उतरायचा, पूर्ण परत तयार व्हायचा.
हा, मग त्याच्या तब्येतीसाठी. हम्म.
त्या अशा गोष्टीसाठी काय वाटायचं की तरी रागात आईला ह्याला काय करावं ह्याचं. पण अक्षरशः त्या बैलासाठी आम्ही बऱ्याच वेळा सगळ्या गोष्टींना प्रयत्न करून तो बैल आतापर्यंत इतक्या दिवस टिकवला.
बर.
शेवटच्या क्षणी पण त्यानं आम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत बसेपर्यंत कुठल्या बैलाला बैल कमी नाही पडला.
बरं, आता बैल जायच्या अगोदर किती दिवस झोपलेला आपण?
बैल जायच्या अगोदर आम्ही पांड्याचं बगाड झालं ना, पांड्याच्या बगाडात आपलं दरवर्षी आपलं प्रवीण आपलं वारला तो नाही का, त्याच्या नावासाठी आपण बैल दरवर्षी आपलं त्याच्या द्यायचो तिकडे.
हम्म. हम्म.
ते गाडा खेळला आणि बैल आल्यानंतर त्या गावात आपला एक मित्राचा बैल आहे, कारण तर आपला एक विषय असा होता पाहिजे की तो बैल जोपर्यंत आहे तोपर्यंत बैल नाही दुसरा दावणीला ठेवायचा. ट्रॅक्टर हे सगळे, बैलाची काही गरज नव्हती, पण तो नाद म्हणून तो बैल आहे तोपर्यंत दुसरा बैल ठेवायचाच नाही दावणीला, असं आपलं, कारण त्याच्यावर लक्ष कमी व्हायला नाही पाहिजे ह्यासाठी होत.
हम्म. फक्त एक नावासाठी.
बैल झोपला होता एक वा म्हणजे वारला त्याच्या आधी एक पंधरा ते वीस दिवस आधी, आणि काय सिंपल कामाला, जास्त नाही आपण सिंपल.
आता साधारण त्याचं वय काय होतं आतापर्यंत साधारण?
साधारण वय त्याचं एक एकोणीस वीस वर्षाचा बैल होता.
हम्म.
हा म्हणजे आपल्या समोरचा प्रवास बघता करता, त्याच्या आधीच काय सांगता येत नाही. पण नामदेव सासऱ्यांकडून आपण एक अडीच एक वर्षाचा असताना आणला, आपल्याकडे बारा एक वर्ष झाली बैल, दहा ते बारा वर्ष झाली बैल होता आपल्याकडे, बारा वर्ष.
मालक बैल लय किमतीला घेतात, लय बैल पाळतात, पण एक तरी बैल दावणीला हा मेला पाहिजे, त्याची सेवा झाली पाहिजे. ती एक वैभव दादाकडून आम्ही शिकलो की एक बैल चांगला लागला, त्यांना जपला, शेवटपर्यंत त्याला मोठ माती इथंच दिली आणि त्याच्या अस्मरणात राहणार, त्यांच्या अस्मरणात राहणारा तो बैल की इथनं भूतो ना भविष्य होईल बैल एखादा दावणीला किंवा नाही व्हायचा का, तर शंभर शंभर बैल शंभर शंभर वर्ष गेल्यानंतर एखादा बैल दावणीला होऊन जातो. त्यातला जा हा त्यांचा आज आपण आलोय त्या बैलाची माहिती घ्यायला तो बैल. तर आता त्या बैलानंतर ही बैल किंवा ह्याच्यानंतर बैल अशी लागतील का तुम्हाला? काय अभ्यास आता तुम्ही जवळजवळ शंभर शंभर बैल आतापर्यंत तुम्ही ह्याच्या उलाढाला झाल्या जास्त.
भैया खरं सांगायचं हा हो उलाढाल झाली, शंभर सव्वाशे बैल आपण आणली की दिली काय केलं असेल, पण खरं सांगायचं म्हणजे शंभर बैलात एकही बैल मला त्या पद्धतीचा वाटला नाही. म्हणजे एक मोजकी बैल होत्यात, जसं की आपल्या पोपटनानांचा हिरा असेल किंवा ह्या काशी आमचा एक राजा असेल, म्हणजे आपण काय त्या हिराची स्तुती करू शकत नाही, लेवल आणू शकत नाही, पण आपल्यासाठी तो पण आपला हिराच होता एक, की त्या पद्धतीची बैल त्या पद्धतीची बैल फार थोडी आहेत की शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचा तो ताल राहणार किंवा एक काहीतरी त्यांच्या पायात पायगुण लक्ष्मी असते, तशी बैल थोडी असतात, जास्त नाही.
हम्म. हम्म. ठराविक बैल नाही, हा मान्य. हो हो हो, काय काय आता बऱ्याच ताकदीची बैल, बरीच मोठी बैल होऊन गेली, पण त्यांच्या बैलासारखा एखादा नवीन बैल आल्यानंतर झडाप आणायची किंवा त्या बैलाला ताल दाखवायचा, शेपटाचा आकडा करायचा झोपल्यानंतर, ते कुठल्याच बैलाला जमलं नाही आणि जमणार बी नाही का जमल?
नाही भैया, तुम्हाला चेष्टा वाटेल, तीन एकर जरी आपण पेरलं, मोठेपणा नाही सांगायचा, सगळं प्रूफ सहित आहे की तीन एकर जरी आपण पेरलं ना तरी बैल वळताना शेपूट वर करूनच वळायचा, खासियतच होती.
हम्म. हा, त्याची
आणि कसला पण बैल त्याच्यावर घाला तो त्याला त्याच्या लेवलला आणायचं काम करायचा.
एक त्याला अभ्यास होता किंवा तो एक माणसासारखाच बैल होता.
हा, अनुभव मोठा आणि शिक त्याला असा कासरा वाढाय नाही लागायचा, आवाजावर बैल नुसत्या त्याच्या हे कर
आता ही झालं सर्व बैलाचं झालं किंवा हे झालं. आता आज आजोबांना घेऊन तुम्ही हा संघर्ष करताय, त्यात कधी अशी उणीव भासली का आज तुम्हाला वडील नाही
भरपूर वेळा बसते ना, असं काय
त्यावेळेस काय वाटतं? आज सर्व आहे, तुमचं लग्न झालंय, एक प्रत्येकाला वाटतं की आज आजोबांना घेऊन त्यांचा संघर्ष लय वेळा पाहिलाय मी की आज वडील असतं तर वैभव दादा आज कुठं असता.
सगळे पण ते नाहीत काय नाही काय, बरोबर आहे ना, वाटतं ना.
वडिलांबद्दल काय सांगाल?
काय आता वडिलांबद्दल शब्द नाहीत सांगायसारखं, म्हणजे हा पाहिजे तर त्यांना हे बघायला पाहतो सगळं, म्हणजे पहिली परिस्थिती काय होती किंवा आता काय, पहिली पण असं काय एवढं पण असं नव्हतं की पूर्णच काय होतं, व्यवस्थित होतं सगळं.
वडील पाहिजे होता की आज वैभव.
चौघ जण आमचे वडील धरून चौघ जण भाऊ, आमचे वडील शेती करत होते, बाकी इकडे तिकडे मुंबई कोण काय पहिल्यापासून शेतीत होते.
बर बर
पण आपले आमचे वडील आपले साधे होते, म्हणजे सिम्पल आपले शेती आणि आपलं काय असेल ते आपलं कोणाचं एक नाही दोन नाही आपलं, म्हणजे हे होत
हम्म शेती करायची. बरं, आता वडिलांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं असेल किंवा
नाही. खरं सांगायचं म्हणजे आपण दहावीत असतानाच वडील एक्सपायर झाले.
बर
मार्गदर्शन त्यांचं असं लाभायचा वेळच आली नाही, कारण आपण आजोबांबरोबरच कंटिन्यू असायचो नाही का.
हम्म हा हा
आणि नाद त्यांना पण होता, पण कसं होतं प्रत्येक वडिलांना काय वाटायचं पहिल्या किंवा आत्ताच्या की मुलांना शिकावं आणि पुढं काहीतरी मार्ग, हा नाद हा वेगळी गोष्ट आहे, तसं त्यांना पण वाटायचं.
शिकावं, पुढे जा करावं. हम्म
पण काय होतं ज्या वेळेस मार्गदर्शन घ्यायची वेळ आली त्यावेळेस ते नव्हते, असं झालं.
हम्म. आता आजोबांना घेऊन तुम्ही आज आजोबांचं बी वय लय, आता आम्ही बी आलतो त्या दिवशी, तर आजोबांना आतापर्यंत दिले साथ तुम्हाला किंवा त्यांचं मार्गदर्शन काय काय अशा गोष्टी सांगतात जुन्या जुन्या गोष्टी काय काय सांगतात?
अमूल्य मार्गदर्शन आहे त्यांचं, त्यांच्या मार्गदर्शनासाठी म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे सगळं आहे. आणि कसं आहे, त्यांना जे शिक्षण आपल्याला दिले तीच आपण हे केले, वापरले, आणि हे सगळं जे करतोय आपण बैलांचे ठेवल्यात किंवा आणल्यात हे फक्त त्यांच्या नादासाठी.
हम्म. बरं, आता त्यांचं वय काय साधारण?
आता तुम्हाला म्हणतो हंड्रेड प्लस आहेत ते, म्हणजे शंभर प्लस आहेत ते.
सांगता येत नाही कन्फर्म, पण शंभर प्लस आहेत ते, की एक एक दोन एक वर्ष वरती इकडे तिकडे असतील. त्यांच्या वयाचं कोण नाही गावात माणूस.
नाही, आम्ही विचारलं त्यांना की स्वातंत्र्य अं, त्यांना चांगलं आठवतोय झालेलं, भारत स्वातंत्र्य झालेलं आठवतोय, म्हणजे त्यांचं वय चांगलंच आहे.
हा, कारण त्यांच्या मागची जी पिढी आता ज्यांचं नव्वद एक वय आहे ती शिकलेली पिढी आहे ना, त्यांच्या ह्याच्यावर आम्ही एक अंदाज घेतला की त्यांना वडील दहा ते बारा वर्षांनी आमचा आजोबा आहेत.
हम्म.
पंच्याऐंशी नव्वद वर्षे जी आता जी शिकलेली मंडळी मागची ह्यांच्या आहेत, कारण ह्यांच्या मुलाचंच वय आता सत्तर व्हायला आलं म्हणलं तर ह्यांचं वय कमसे कम त्याला पंचवीस वर्षे तरी वाढ असणार आहे.
हो. हम्म. बरं, आता बैलाकडे जाऊ आपण. बैलांची पारख करताना तुम्ही तुमच्या आयुष्यात शिकताना किती वेळा असं झालं की बैलानं फसवलं, की बैल खोटा लागला? खोटा म्हणजे बैल म्हणता येणार नाही, किंवा बैल काही दृष्ट्या फसलोय म्हणजे.
फसलोय आपण म्हणजे. नाही होतं ना असं कधी. म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळेस आपण ह्या भानगडीत पडायच्या आधी बऱ्याच लोकांना आपल्याला बी टाकले, म्हणजे हे टाकल्यामुळे तर आपण या क्षेत्रात पडलो.
हम्म. हम्म. आणि त्या असे अनुभव हा विकत घ्यावा लागतो.
हा अनुभव अहो दीड दोन लाख रुपयाला आपण बी खड्डा खाल्लाय.
हम्म.
आम्ही रात्रीच बैल आणायचो असा गावातनं आणि तिकडून क्रेशर करून भरून पाठवायचो. का तर घरी आणल्यानंतर ह्यांना बैल पसंत पडायचा नाही किंवा बैल त्या बैलावर टिकायचा नाही.
हम्म. हम्म.
एका एका दिवसात बैल घालवलेत माघारी. प्रत्येक बैलात वीस वीस पंचवीस पंचवीस हजार लॉस झालेलो आहे आपण.
म्हणजे त्यावेळेस तुम्ही
असं काय नाही की डायरेक्ट हे ऑनलाईन चालू केलंय असा विषय नाही. हा लय मोठा मागचा अनुभव नाही ना.
नाही नाही, हे एका दिवसात होऊ शकत नाही, हे आम्हाला बी कल्पना आहे.
आणि विषय कसा झाला आपला एक सगळ्यांचं बघून किंवा असं करून तसं करून असं नाही, एक आपलं स्वतः जेव्हा डोकं वापरलं आपण तेव्हा ह्या क्षेत्रात प्राधान्य मिळाले.
हम्म.
दुसऱ्याच्या डोक्यानं नाही, आपलं ज्या वेळेस वापरलं त्यावेळेसच, दुसऱ्या डोक्यानं नाही काय मिळत.
साधारण बावधन असेल, कवठा असेल, केंजळ, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात आता तुमचं नाव बऱ्यापैकी. वैभव दादा म्हणलं की पुण्यापर्यंत फार चांगली चांगली तुम्ही बैलं दिल्यात, कर्नाटकपर्यंत.
हो हो,
तर अशी तुमचा बैलानंतर असा एखादा बैल लागलेला?
बैलच सगळी चांगली होती. आता तुकाराम महाराजांच्या पालखीला पण यंदा बघा ते निपाणीतनं बैल आला, त्यातला माणिक बैल आपल्या पशीच होता, आपणच दिला होता तो.
बर. हम्म.
तो आपण आप्पा काटींना दिला आणि आप्पा काटींना ती जोडी डायरेक्ट खाली दिली. परत आप्पा काटींकडे एक सर्जा म्हणून बैल आहे, तो बैल आपल्यापासून.
हम्म.
परत तुमचा एक घेतलेला बैल आपण तो पुण्यातच दिला गोठावड्यात.
हम्म.
बैल अशी आपण भरपूर दिली चांगली चांगली प्रत्येक ठिकाणी. आपण कधी कोणाला फसवलेलं नाही किंवा काय नाही, कधी बी कोणाची बी तिथं जाऊया, बैल प्रत्येक जी आली ती आपल्या घरच्या बैलाबरोबर हाणून बैल दिलीत झोपून, असं कधी नाही केलं काय नाही का.
हम्म. हम्म. गल्ले तर त्याबद्दल थोडं सांगा. अजून तुमचं होय झालंय म्हणजे आता लग्न वगैरे तुम्ही परपंचाला लागलाय, तर हे करत असताना इकडे वेळ कसा देता तुम्ही?
हे कसं आहे,
मेन काय करता ते आम्हाला सांगा.
मी सहा एक वर्ष झालं महाबळेश्वरमध्ये जॉबला आहे.
तर ती करत करत आपल्याला हे घरच्यांची साथ मोठी.
हम्म.
म्हणजे आपण काय करतो, बैल घरी जरी आणले तरी त्यांना एक चार आठ दिवसाचा आपण ड्युटीवर जाणार आहे, त्या पिरियडचं पूर्णतः खायला आतमध्ये आत्ता पण बघा जाऊन पूर्णतः खायला असते किंवा जागेवर आपल्या इथे सगळी मका वगैरे असते.
हम्म. हम्म.
ही सगळी घरचे आपल्यासाठी जाते.
हा.
म्हणजे बहिणीचं लग्न झालं तेव्हा त्यानंतर मिसेस, आई असेल, आजोबा असेल, यांचं मोठं कष्ट आहे की आपण एकट्याने कुठली गोष्ट होऊ शकत नाही.
हम्म.
किंवा हे मित्र परिवार, पुतण्या वगैरे ही जे आपली जोडलेली माणसं आहेत ही सगळ्यांची साथ आहे, ह्याच्यामुळे आपण इतक्या आलोय.
ते आम्हाला हो. हो. हा.
आणि हे करत असताना भरपूर अडचणी आल्यात बऱ्याच वेळा. असं काय नाही की डायरेक्ट असं झालंय.
हम्म.
माणसांना काय वाटतंय ह्यांना काय केलंय लगेच, असं असं काय नाही होत. ह्याच्या मागं लय मोठे सगळ्या म्हणजे लय स्ट्रगल आहे, एवढं सोपं नाही. कोणी पण जाऊ द्या ना आज बाजारात आणि बैल घेऊ द्या किंवा त्याचं काहीतरी करू द्या किंवा संगोपन करू द्या, एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही वाटतं तेवढं सोपं नाही.
नाही नाही.
रात्रून दिवसा कष्ट करायला लागतं तेव्हा ही बैल दिसतात.
आता तुम्ही कामावर जाताना कसं नियोजन करताय?
कामात नाही बैलांना तीन ठिकाणी आपली जागा आहे.
हम्म.
तीन ठिकाणी जागा असताना बैलांना आहे का नाही आपण ज्यावेळेस कामावर जायचंय त्यावेळेस जर बैल समजा एखादा आगाव असेल तर आतल्या साईडला बांधून आपला जे शाना बैल आहे तो बाहेर साईडला बांधून आपलं त्यांचं व्यवस्थित नियोजन करायचं पहिलं काय असेल ते, आणि मगच कामावर जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पाणी वगैरे सगळं आपली मोटर बिरबीर स्वतःच्या त्यामुळे सगळं जाग्या होईल, त्यामुळे काय त्यांना टेन्शन नाही.
मग आता हे हम्म.
आणि कुट्टी वगैरे आपली करून जायची भरपूर, आई वगैरे करतात कुट्टी आपली घालतात खायला आजोबा.
बरं, आता बाबा आहेत, बाबांना बुवा एखादा बैल मार्क आहे, ते आता वय झाले तरी ऐकणार नाहीत, कितीही मार्क असू द्या बैल, का तर वयस्कर माणसाचं हे असतं.
हो नाही, त्यांना अनुभव मोठा आहे हो, त्यातला अनुभव मोठा आहे.
हा, अनुभव आहे.
आपण एकही बैल असा सांभाळलेला नाही की जे त्यांनी सांभाळलेलं आहे.
हम्म. हो हो, ती मान्य आहे की, पण आता वय झालंय त्यांचं.
त्यांना कितीही मारका बैल असू द्या, आपण जर बोललो ना नका जाऊ, ती पहिला ते सोडणार.
हा.
आत्ताही तुम्हाला ही दोन्ही बैल बाहेर नेणार, मारत असू द्या, आताही मारत नाही त्या विषयी सोडून, पण कसला बी मारका बैल असू द्या सोडतातच ती.
हा.
अजून बी किती बी आपण काही म्हणा, किती बी काय किती वरडा काय करा, पण ती सोडणारच, कारण त्यांना त्यातला अनुभव मोठा आहे आपल्यापेक्षा.
हा. मोठा अनुभव आहे. हा.
आपण हे मागणे आत्ताही दहा वर्ष आपण आहे, ह्याच्या आधीचा त्यांचा अनुभव ते आपल्याला नाही सापडणार, आपण त्यांच्यासारखं करू शकत नाही.
नाही नाही, त्यांना जे हाल अपेष्टा सहन केल्यात ते आता नाही, आता सर्व आपल्याला जिथले तिथे.
लय मोठे आला आपल्या. सोडू का? हा सोडा, सोडू का?
हा घेतोय बाबांचं.
घेऊ किंवा या, रडू नका, हा रडू नका.
काय आता माझ्याकडे प्रे- म्हणजे मला बी काय इसरायचा हा प्रश्न पडतो शेवटी, वाटतं लय केलंय त्यांना आता कष्ट. जाऊ दे आता काय, शेवटी त्याचं बी वय झालंय.
आता आहेत की ही दोन बैल आहेत की तो गेला तरी त्याच्या कृपेनं आता ही दोन बैल आहेत, त्यातला जे आपला म्हणायचा एकन काय
अहो त्याचाच आशीर्वाद आहे, काय नाही, काय काळजी करू नका, काय त्याला दावा
मग त्यानं आता इतके दिवस साथ दिली की आपल्याला आता किती दिवस देणार
वाटतंय त्यांना त्रास होतोय काय, म्हणजे कसं होतंय भैया, खरं सांगायचं म्हणजे तुम्ही पण एक त्या क्षेत्रात म्हणण्यापेक्षा त्या कुटुंबात जन्मलाय की तुमच्या बी घरात ती कंडिशन चालू आहे की बैल किंवा येणं जाणं, पण एक असं माणूस गेला वाईट वाटलं नाही, पण बैल गेला वाईट वाटलं.
वाटणार ना शेवटी. हो तर लय वाट. पण आजकाल कसं झालंय माहितीये का, बैल शेवटपर्यंत सांभाळणं ही मोठी कष्ट आहे.
हा ते महत्व महत्वाचं आहे. आणि प्रत्येकानं बघा या बैल कोणी पण घेईल, दहा लाखाचा घेईल, वीस लाखाचा घेईल, त्याचे संगोपन तो शेवटपर्यंत ठेवणं तो शेतकरी.
बैल अशी किती बी घेता येतील लय
हा आणलाय बाबा एखाद्याने विकलाय, पण ते विषय वेगळा, पण एक तरी बैल असा असावा.
की दावणीला गेला पाहिजे,
हा आमचा हा तिसरा चौथा बैल असेल दावणीला गेलेला, आणि प्रत्येक बैल नामांकित.
की दावणीला गेलेला ह्याच्या अगोदर.
ह्याच्या अगोदर ह्यांच्या काळात गोकुळ म्हणून बैल होता.
हम्म
बाबा गोकुळची माहिती सांगा, गोकुळ कसा होता?
गोकुळ सपत येडा काढला पहिला.
तो घरचा बैल आपला का कसं काय गोकुळ
हा कच्चा गोकुळ कच्चा
घरचाच, आपल्या घरच्या गाईचा बैल.
हो, पण तो गोकुळच होता.
होय होय.
त्याच्या माघारी लागला तो हा बैल आपला.
त्याच्या मागाने मग शेव आता वाढ हे झाला ना तिथंच अगदी काय बोलायचं.
किती साधारण? हम्म
शी बी पहिलं लय राजे पहिलं.
नाही म्हणजे बैलाच्या आशीर्वादानं भैया बैल आपल्याला लाभली
आता मी दोन्ही बी पहिलं तुमच्यात एकटा सोडून कुठं बी देऊ.
हम्म मारत नाही काय नाही,
हा
ना.
मारत नाही काय नाही, दोन्ही बैल आता हे.
अजिबात नाही.
भैया मुळात विषय असा आहे की आताची लोक
हम्म
ते बरं का
वेगळीकडे वळलेत.
हम्म
हा ट्रॅक्टर आपल्याकडे बी आहे. ते कारण आहे ट्रॅक्टर घ्यायचा आपण, कारण आपण बिट्टी आहे.
ट्रॅक्टर आहे
आपल्याला विषय काय होतो, वेळ पुरत नाही. बैल आहेत, आपण हौसेनं बैल ठेवला.
कसं गाव तुमचं बाबदर म्हणलं
विषय कसा,
बाबदर
बावधन शिवाय नाही, त्यांना माहिती आहे बावधनची सगळी वळख.
काय बैल पण गेले तुम्ही.
हो, बावधनला जास्त प्रमाणात बैल गेली, पुण्याला, बावधनला, फुलेनगरला.
भाव
बैल
पहिलं बावदरच आता बोकळा ना पहिलंच लिहिणार तो दुसरा काय ते बकरीवाला.
कसला बैल किती बी जोराचा असू द्या साठी.
हम्म मग
हे आता तुम्हाला खरं सांगतो, हाय का गरज आपल्याला?
नाही तर.
तुम्हाला सांगतो, खरं सांगतो, बैल कुठल्या पेरणी अशी नाही की दोन बैल लावलेली नाहीत, कुठलीच पेरणी अशी नाही.
हम्म
पण आपल्या घरचं एखादं वावर पेरायचं आणि आपलं ट्रॅक्टरनं काय असेल ते काम करायचं, कारण आपल्याला वेळ पुरत नाही.
कामामुळं हा काय करणार एकटं माणूस, एकटं काहीच करू शकत नाही ना.
सर्वीकडेच आपण कोणी एकटा किती बोलणार मग?
असं काय नाही, आपल्याला एखादा भाऊ तुमच्या कसं तिकडे भाऊ भाऊ आम्हाला एखादा भाऊ बिव असता किंवा वडील जरी नुसतं एक साथ द्यायला असतं तरी आपण काही केलं असतं.
हम्म. हो,
पण अर्थात ते सहा सात लाख रुपये ट्रॅक्टरला गुंतवून ठेवलंय, आपलं काय होतंय, उरकत नाही, वेळ पुरत नाही आपल्याला. आणि बैल हा आपल्या दावणीला कंटिन्यू पाहिजे.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
म्हणजे त्यांना नाद येतोय तो विषय वेगळा, पण आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त नाद लागलाय त्यांच्यामुळं. त्याच्यामुळं ह्या गोष्टी सगळ्या म्हणजे हे केल्यात.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल वैभव दादा असतील सर्वांचाच आभार आणि धन्यवाद.
बघा आताच.